नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवलेली आहे. तर कांदा आता निर्यात सुरू होणार आहे. केंद्र सरकारने देशातील कांदा निर्यात बंदीवर बंदी हटवली असून गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. इतकेच नाही तर शहा यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीत देशातून तात्काळ तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळणार आहे. कांदा निर्यात आता सुरू होणार आहे. त्याचबरोबर तीन लाख टन निर्यातीस तात्काळ मंजुरी देण्यात आली. केंद्र सरकारने आठ डिसेंबर रोजी कांद्याचे दर नियंत्रणामध्ये आणण्यासाठी कांदा निर्यात बंदी लागू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार पुढील आदेश येईपर्यंत एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत निर्यात बंदी राहणार असल्याचे सरकारने तात्काळ आदेशात म्हटले होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. आज महाराष्ट्रातील अनेक बाजार समित्यांमध्ये सध्या एक रुपये आणि दोन रुपये किलो प्रतीने कांदा विकला जातोय.